या देशात मतदानाच्या प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार आणि घोटाळे होत नाहीत असं काही निर्भय महाराष्ट्र पार्टीचं मत नाही, पण घोटाळा होतो हा 10 ते 14-15 टक्क्यापर्यंत होतो आणि त्याच्यावर जर मात केली तर पारदर्शक अशी मतदान प्रक्रिया जी आहे आपण पार पाडू शकू. त्याच्यासाठी उत्तर काय, तर सकारात्मक असं मतदानाचा मोठा प्रवाह लोंढा म्हणजे साधारण 90% तर 89 98% मतदान, भरघोस असं मतदान जर जनतेनं टाकलं तर तुम्हाला सांगतो हे भ्रष्ट मार्गाने येणारं मतदान, डुप्लिकेट येणारं मतदान ते सगळं थांबू शकेल. त्याच्यासाठी हा बोर्ड घेऊन आम्ही सिग्नलवर उभे आहोत आणि त्याच पद्धतीनं काही घोषणा आहेत त्या आम्ही तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. तुमचा मतदानाचा हक्क खरा तुमचा आवाज आहे. बदलाची जर इच्छा करायची असेल तर मतदान तुम्ही करूनच दाखवलं पाहिजे, तरच बदल घडू शकतो. प्रत्येक मत महत्त्वाचं आहे हे असं आपण इतरांना म्हणण्यापेक्षा तुमचं स्वतःचंही मत तेवढंच महत्त्वाचं आहे. लोकशाही जर तुम्हाला मजबूत करायची असेल तर तुमचं मतदान करणं खूप आवश्यक आहे. हीच मताची जी साक्षरता आहे ती प्रत्येकामध्ये येणं आवश्यक आहे. बदल जर घडवायचा आहे तर तुम्ही जर पुढं आले, भूमिका घेतली, वाईटपणा घेतला तर आणि तरच हे सगळं शक्य आहे. तुमचं एक एक मत जे आहे या देशाच्या भविष्याला आकार त्याच्यानं मिळू शकतो. तुमचं मौन हे खूप महाग पडतंय या लोकशाहीला. तुम्ही बोललं पाहिजे. मतदानाची तुमची जी ताकद आहे ती विचारपूर्वक तुम्ही वापरली पाहिजे आणि मतदान न करण्यासाठीचे जे कारणं आहेत ते कारणं देणं तुम्ही थांबवा आणि एकत्र या. एकत्र येऊन भविष्य घडवता येईल, पण ते मताद्वारेच घडवता येईल याच्यावर विश्वास ठेवा. लोकशाही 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 नुसतं बोंबलून आणि संविधान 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 करून हे सगळं थांबणार नाही आहे. त्याला कृतीची जोड लागेल. कृतिशील लोकशाही अनुभवास येण्यासाठी कृतिशील कार्यक्रम तुमच्यामध्ये पण असणं आवश्यक आहे. तुम्हाला नागरिक म्हणून स्वेच्छेनं पुढं यावं लागेल. कुटुंबाची आणि स्वतःची जशी आपण जबाबदारी स्वीकारतो तशी देश, देशाचं स्वातंत्र्य, देशाची लोकशाही, देशाचं संविधान याच्या वाचवण्यासाठी तुम्हाला कृतिशील पुढे यावं लागेल, वाईटपणा घ्यावा लागेल, भूमिका घ्यावी लागेल आणि वोट करावा लागेल. Please vote.